चातुर्मास व्रत कधी, कोणत्या वेळेस आणि कशा स्वरूपात करायचे? तर चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपासून चालू होतो. या काळात भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. तर आपण आपल्या देवघरात गोपदमची जर तेहतीस स्वरूपात जर गोपदमची रांगोळी काढली तर आपल्याला प्रचंड फलश्रुती मिळते. आणि याचं महत्त्व काय आहे तर संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. अत्यंत लाभ देणारी आणि अत्यंत प्रचिती देणारे हे व्रत असते. हे व्रत म्हणजे आपण पोटाला चिमुटा देणारे व्रत नाही, तर हे व्रत म्हणजे ते पहा.
पौर्णिमेपासून तर तुम्ही कार्तिक पौर्णिमेपर्यंत ही करू शकताय. आणि जेव्हा तुमच्या कानावर हा व्हिडिओ येतोय म्हणजे आज आत्ता, तर आज ह्या क्षणापासून तुम्ही करू शकताय किंवा तुमच्या कधी तुमच्या बघण्यातील व्हिडिओ तेव्हापासून जरी केलं तरी काही हरकत नाहीये. तुम्ही असं समजाल की माझं राहून झालं, ही केलं नाही. जेव्हा केव्हा तुम्ही हे व्हिडिओ पाहाल तेव्हापासून तुम्ही चालू करा. तुमच्या मनीचे भाव स्वामी जाणतात, विष्णू माऊली जाणत असतात. तर आषाढी एकादशीपासून केलेल्याची व महती म्हणजे आपलं चातुर्मास व्रत पूर्ण होतं. आणि खूप मोठी एकादशी मानली जाणारे हे कार्तिक एकादशी, सॉरी आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी असते बघा. तर आता सहा जुलै ते दोन नोव्हेंबरला आहे बहुतेक, हां दोन नोव्हेंबरला कार्तिक एकादशी आहे, तोपर्यंत करायचे. आणि कसं आहे आपल्या दहा जुलै ते सात जुलै सात नोव्हेंबर काय तर त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तोपर्यंत हे व्रत करायचं. आता व्रत कसं करायचं हे तुमच्या लक्षात आलं. आता हे व्रत नेमकं कशा पद्धतीने करायचं, ह्यात कसं आहे तुम्हाला आताच माहिती सांगितलं मी, ह्यात उपवास वगैरे नाही आहे व्रत म्हणजे. तर पहिली सुरुवात आपल्याला जागा छोटीशी करा आणि हे गोपद्माचं रांगोळी स्वरूपात करायची, ह्याची पंचोपचार पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचं, एक फूल व्हायचं आणि रोजच्या रोज रांगोळी काढायच्या आधी ते स्वच्छ पुसून ही करायचे, कारण हे व्रत आहे, हे तेहतीस असतात. ज्याला कोणाला हातानं काढायला जमत असेल तर हाताने काढा, नोकरी करत असाल, कामाची धावपळ असेल तर आपल्या केंद्रात छोट्यापासून मोठ्यापर्यंत साचा मिळतो. बरंचसंच कसं असतं, दरवाजाच्या बाहेर काढायचं असेल तर आपण मोठं काढू शकतो, पण देवघरात छोटंच, मग हे छोटं दहा रुपयाला आपल्या केंद्रात मिळून जातं, मोठं पंचवीस रुपयाला आहे. तर तुम्ही निश्चित आणा, जेव्हा केव्हा व्हिडिओ ऐकताय तेव्हा आणून ठेवा. हाताने काढायला सुद्धा खूप सोपं आहे. दिवाळीच्या काळात सुद्धा आपल्याला ते सात दिवस सेवा करताना तर रोजच्या रोज काढायलाच लागतं, खूप महत्त्व आहे. तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा सांगितलंय. तर गोपद्म म्हणजे गाईचं पाऊल आणि गाई म्हणजे आपली खूप तेहतीस कोटी देवांचा वास करणारी गोमाता. तर ही गोमातेचं पाऊल आपण काढली तर आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद मिळणार आहे आणि चार महिने आपल्या हातून ही सेवा होणार आहे. मग आपल्या घरात किती प्रकारे फलश्रुती मिळून जाईल. तुम्ही जी काही मनात नसेल ती गोष्ट मिळून जाईल, तुमचे प्रश्न सुटले जातील, तुमच्या मुलांचे लग्नाचे, शाळेचेही असेल, कुठलंही व्रत करा तुम्ही, व्रतापाठीमाग आपला हेतू असतो किंवा आपण काही ना काही तर देवा परमेश्वराला मागतच असतो बघा. मग अशा स्वरूपात असते. फक्त हे व्रत म्हणजे उपवास करून पोटाला चिमटा मारून करायचं नाहीये, तर आपल्या हातून होता होईल एवढी सेवा करायची आहे. विष्णू भगवान विष्णू देवतांची सेवा करायची आहे. जिथे भगवान विष्णू देवतांची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी ऑटोमॅटिक येते, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग काय करायचं आपण, आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत विष्णू सहस्त्रनामावलीचं रोज संध्याकाळी पठण झालंच पाहिजे. फक्त बारा मिनिटं लागतात. नाही तुम्हाला वाचायचं म्हटलं तर यूट्यूबला लावा, शांत एकांतामध्ये ऐका, पण हे व्रत तुम्हाला करावंच लागणार आहे. जर तुम्ही निश्चितच घरानाम तुम्हाला वाचनात नाही आलं तर यूट्यूबला लावा, पण शांत झोपताना ऐका. हे कधी तर तुम्ही देव देवयानी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत रोजच्या रोज न चुकता करायचे. आता ताई म्हणाल पाळीत, हो पाळीत सुद्धा तुम्हाला मासिक विटाळात सुतकमध्ये सुद्धा तुम्ही मोबाईलवर करू शकताय. माझ्या ताईंनो, सेवेला कुठल्याही गोष्टीचं बंधन नाहीये, फक्त करताना तुमचं मनाचं भाव सुंदर पाहिजेत. आता दुसरी गोष्ट, तुमच्या मुखातून रोजच्या रोज दोन वेळा तरी कमीत कमी विष्णू सहस्त्रनाम सॉरी विष्णू देवतांचा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, विष्णू लक्ष्मी महालक्ष्मी मंत्राचं पठण झालंच पाहिजे. आत्ता जेव्हा व्हिडिओ ऐकत असाल तेव्हाच पाठांतर करा, म्हणजे दोन तीन वेळा म्हटलं तुमच्या लक्षात येतं, तुम्ही कामात करत्या वेळेसुद्धाही म्हणू शकताय. कारण गृहिणी असाल तर त्यांना घरी वेळ मिळतो मधल्या वेळात, पण जॉबला असाल तर आपल्याला वेळ मिळत नाही आहे समजू शकते. तिथं तुम्ही बसल्या बसल्या वेळात हे मंत्राचं पठण करू शकताय. वाचन देवानी एकादशी दिवशी तुम्ही भगवान विष्णू देवतांना अभिषेक घालायचा, दह्याचा, दुधाचा, साखरेचा, मधाचा, कोमट पाण्याचा स्वच्छ घालायचा. क अभिषेक घालताना विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण सोळा वेळा श्रीसूक्त, सोळा वेळा पुरुष सूक्त, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची, वल्गा सूक्त म्हणायचं, अकरा वेळा स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, एकशे आठ वेळा विष्णू गायत्री मंत्र, एकशे आठ वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं. हे अभिषेकचं पाणी सगळ्यांनी प्राशन करायचं आणि आपल्या चातुर्मासाच्या व्रताला सुरुवात झाली. मग चार महिने आपण फक्त भगवान विष्णूंची सेवा करणार. पहिल्या दिवशी जर तुम्ही विष्णू देवतांची खूप आराधना केली तर लक्ष्मी माता तेव्हापासूनच तुमच्या घरात वास करायला येते आणि तिथून पुढचं तुमच्या घराचा उद्धार होतो. घराची दैना अवस्था होऊ नये तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही संधी चुकवू नका. जेव्हापासून तुम्ही व्हिडिओ पाहताय तेव्हापासून सुद्धा सेवेला लागला तरी काही हरकत नाही. देव म्हणत नाहीये की त्या दिवसापासूनच केलं पाहिजे. संधीचं सोनं करा आणि सेवेला लागा. जसं जसं आपण सेवा करायला जातो तसं तसं आपल्या घराचा उद्धार, आपली प्रचिती झालेली दिसून येते. आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव येतात. तशाच प्रकारे विविध प्रकारे देवी देवतांचे सुद्धा अनुभव येतात. मग आपल्या हातून या सेवा घडल्या तर आपण कोणत्याही कामाला आपल्याला यश येतं, अपयश कधी येत नाही. काटे मार्गात असतात पण ते काटे भगवान विष्णू देवता स्वामी समर्थ महाराज कसे काढतात हे आपल्या लक्षात येत नाही. सेवा करायला चुकवू नका. कधीही तुमच्या कानावर व्हिडिओ पडला तेव्हापासून सेवेला लागला तरी काही हरकत नाही आहे. अगोदर पडला तरी सेवा करा. जेव्हा तुम्हाला त्या दिवसापासून चालू केलं तरी तुमचं मध्ये कुठं गावाला गेलं तरी तुमचं कंड होत नाही. चातुर्मासाचे संपूर्ण दिवस भरून निघतात. म्हणून विष्णू सहस्त्र नामावलीपासून सुरुवात करा. गोपद्म काढायला चालू करा. वाराची रांगोळी आपण काढतच असतो, ती सुद्धा बाजूला काढा आणि एका साईडला गोपद्म काढा. तेहतीस गोपद्म, तेहतीस कोटी गायींचं वास असणाऱ्या ह्या देवतांचा देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपण एका देवाला अनुसरून नाही गोष्ट करत, सगळ्या देवी देवतांना न हाक मारता न विनंती करता एका क्षणाला पूजन करणार आहोत. तेव्हा ती रांगोळी काढायला तिथं पंचोपचार पूजा करा. डब डबल टिबल का सांगते, कारण ह्या खूप महत्त्वाची सेवा आहे. ह्या सेवेचे स सोनं होतं, संधी कुणीही चुकवू नका. खूप प्रचंड प्रचंड लाभ देतो. म्हणून सांगितलं पोटाला चिमटा देऊन व्रत करायचं नाहीये, आपल्याला उपवास करायचा नाही, वेळ काढून फक्त सेवा करायची. पहिली सेवा गोपद्म रांगोळीपासून ते भगवान विष्णू देवतांच्या म्हणजे बालगोपालाच्या अभिषेकपासून सुरुवात होते. तर त्या दिवशीचा अभिषेक आपल्याला आषाढी एकादशी दिवशी करायचा आहे, रोज नाही करायचा, त्या दिवशी करायचा आहे आणि कार्तिक एकादशीला करायचं आहे. तर ते पाण्याचं सुद्धा सांगितलं. मध्ये आधी येणारं मासिक धर्म सुतक त्या काळात सुद्धा मोबाईल करायला सांगितले, खंड पाडायचा नाही. केंद्रात चार महिने चातुर्मास म्हटलं की बापरे चार महिने हे व्रत कधी होणार, कसं होणार, हे प्रश्न आलेले आहेत. तर घाबरू नका नवीन सेवेकरींनो, चार महिने म्हणजे आपल्याला उपवास नाही करायचा, आपल्याला फक्त सेवा करायची आहे. तुम्ही सेवा मागत असता जेव्हा कोर्ट कचेऱ्या द मुलांच्या बाबतीत, लग्नाच्या बाबतीत, व्यसनाधीनतेच्या बाबतीत अडकलेला असतो तेव्हा तुम्ही केंद्रात प्रश्न करायला येता. हा प्रश्नच उद्भवू नये म्हणून हा चातुर्मास सेवा करा आणि विविध प्रकारे टेन्शनमधून मुक्त व्हा. सगळ्या गोष्टी सेवेनेच होतात. आणि कलियुगात जो कोणी तुळशीची माळ हातात घालेल, गळ्यात घालेल तरच त्याचं भलं आहे. तर तुम्हाला गळ्यात घालायची नसेल तर हातात घेऊन तरी निश्चितच सेवा करू शकता. भगवान विष्णू देवतांचे मंत्र म्हणा, माता लक्ष्मीचे मंत्र म्हणा, नवार्णव मंत्र म्हणा, महामृत्युंजय मंत्राचे पठण करा. रोज झोपताना मात्र नीटनेमाने विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करा किंवा काढणा वाटे ऐका, पण हा वेळ काढा. खूप छान प्रकारे ह्याची फलश्रुती मिळणार आहे. तुम्हाला वारंवार सांगत असते कारण अनुभवाचे बोल प्रत्येकाने घेतलेले आहेत. बऱ्याच लोकांना या चातुर्मासाचा अनुभव आलेला आहे. तुम्हाला या नवीन सेवेकरी आहात तर तुम्हाला निश्चितच येईल. तुम्ही फक्त मनापासून सेवा करा. वेळ नाही आहे, मला वेळ मिळत नाही, लहान मुलं आहे, असं काही नाही आहे.
झोपलेल्या वेळात मूल त्या करू शकताय. नोकरीला गेला तर मी म्हटलं ना तुमच्या <clears throat> पाठ जरी नाही झालं तर मोबाईलवर स्क्रीनशॉट मारा नित्यसेवेतला आणि ते मंत्राचे पठण बसल्या बसल्या तुम्ही एक वेळा म्हणा, दोन वेळा म्हणा, तुम्ही कसे म्हणताय हे भाव फक्त महाराजांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत बास. एवढंच सेवा तुम्ही जर केल्या तर तुम्हाला निश्चितच प्रचिती मिळून जाईल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एक शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून ह्या स्वरूपात येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. तर आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.